मंडळाचा महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा चुकीची माहिती पुरवणाऱ्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा. लोकांना कळू नये म्हणून इंग्रजीमध्ये जे अहवाल दिलेले आहेत ग्रामपंचायती पातळीवर, त्याचं जे मराठी ट्रान्सलेशन आहे ते फक्त अकरा आणि अठरा पानांचे आहे. प्रत्यक्षात तो अहवाल साडेचार हजार पानांचा आहे इंग्रजीमधून. सगळ्या ग्रामपंचायतींना, प्रांताधिकारी कार्यालयाला आणि तहसीलदार कार्यालयाला हे सगळे अहवाल लोकांच्या माहितीसाठी दिलेले आहेत. कोणा एकाला जर याची झेरॉक्स घ्यायची झाली तर साडेचार हजार रुपये खर्च करायला लागतात. आणि याचं मराठी अनुवाद जे आहे ते अठरा आणि अकरा पानांचं आहे फक्त. तर ही जादू काय आहे की साडेचार हजार पानांचा सारांश जरी असला तरी तो फक्त अठरा आणि अकरा पानांचा होऊ शकतो का? होऊ शकतो का? मग अशा अहवालाचं काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? होळी केली पाहिजे. जर महाराष्ट्र, आमचे काही प्रश्न आहेत की गेल्या कित्येक वर्ष ही कंपनी इथे आहे, या कंपनीच्या वर काय कारवाई झाली, किती तक्रारी आल्या, याचं स्पष्टीकरण महाराष्ट्र प्रदूषण मंडळाने दिलं पाहिजे. हा अहवाल जसा त्यांनी आम्हाला दिलेला आहे तसा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला एक वर्षापूर्वी दिलेला आहे, आम्हाला एक महिन्यापूर्वी दिलेला आहे, अजून महिना पण होत नाही, वीस तारखेला दिलेला आहे तो. त्या अहवालाचा अभ्यास करून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे काय फाइंडिंग्स आहेत, त्याच्यावर काय त्रुटी त्यांना दिसलेल्या आहेत. आपल्यापैकी कोणी तज्ञ आहे का?
नाही.
कोणी सायंटिस्ट आहे का?
नाही.
मग त्याला याच्यामधलं कळणार आहे का?
नाही.
हवेचं प्रदूषण काय असतं, पाण्याचं प्रदूषण काय, मातीचं प्रदूषण काय, हे कळणार आहे? मग हे कोणाला कळणार आहे? महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला. तर आमचं असं म्हणणं आहे की या सुनावणीच्या आधी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ रायगड या कार्यालयाला या अहवालामध्ये काय त्रुटी सापडलेल्या आहेत, काय प्रदूषणाच्या त्यांच्या त्रुटी आहेत, या त्यांनी सार्वजनिक कराव्या, जेणेकरून आम्हाला जर ते कळत नसेल ते त्यांना कळतं. हेच एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि हे सगळं अंधारात ठेवून चाललेलं आहे. सुनावणी जे एस डब्ल्यूच्या जागेमध्ये, म्हणजे तिथे आम्ही कलेक्टर साहेबांना इथे बोललो की प्रांत ऑफिसला ठेवा, एवढी मोठी जागा आहे. कलेक्टर साहेबांचं म्हणणं आहे की इथे लॉ अँड ऑर्डर आम्हाला सांभाळता येणार नाही. म्हणजे आता कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याचं काम तुम्ही जे एस डब्ल्यूला दिलंय काय? हे जिल्ह्याचे अधिकारी जर असं बोलत असतील, हे प्रांताधिकारी कार्यालय इथे लॉ अँड ऑर्डर जर सांभाळली जाणार नसेल तर या जिल्हाधिकाऱ्यांचा सुद्धा आम्ही निषेध करतो की त्यांनी आमच्या इथल्या पोलिसांवरती.